नाही काय करतोय काय नाही. त्यांनी दहा पंधरा तयार केले टोळी मुकादम, तो बी गप पडला आता. त्याला सोलापूरच्या मत याच्यात आणलं होतं बघा कुणीतरी, देवेंद्र फडणवीस साहेब मतदारसंघात. त्याला ज्या ज्या मतदारसंघात नेते ना त्या त्या मतदारसंघातल्या आमदाराला मराठ्यांनी पाडायचं म्हणजे पाडायचं. सगळ्यात जास्त वाटोळं त्यांनी मराठ्यांचं केलंय. अशा सात आठ दहा टोळ्या उभा केल्या आणि सगळ्यांनी मला घेरले. आमच्या तिकडे येऊ दे येणार आहे ना, तुमच्याच पाय त्याला हो. ते एकदा एकदाच बोलत येतात, मी कचा कचा बोलायला लागलं की बंद करते. आपलं बोलणं कसं असतं माहिती आहे ना, मग झटक्यात आला की ते कोणी येऊन दुसऱ्या बारे बोलतच नाही ते. या बारे काही राहत नाही, काळजी ना करू तुम्ही. यांना वाटतंय लोक रॅलीत नाहीत किंवा सभेला नाहीत, काही काही वर दबाव येतो. गरीब माणसं असतात आपले, काही काही गरीब असले तरी कोणालाच मोजीत नाहीत, ते बुटाडच काढताय पायातलं. पण त्यांच्या मनामनात आरक्षण बसलं, हृदयातला माझा विचार त्यांच्या कोणीच काढू शकत नाही या देशातला कोणीच. मी नुसतं तिकडून सांगितलं नाव घेऊन याला पाडा घे पाडाच, कारण तिथं तर भीती आहे का काही, तिथं ऑटोमॅटिक गोल आळा लावलेला असतं, त्याच्या संग घेणार रोज त्याचंच खा. काय करता मग, लयच बेवाटतात त्याचंच खायचं आणि तिथं गेल्यावर त्याच्या विरोधात मतदान करायचं पडलं, आणि हातात काही नाही आल्यावर काय करेन ती. तशी सत्ता आणू आपण, पण सत्ता मात्र गरीब मराठ्यांचीच ह्यावेळेस येणार. आपण तशी सत्ता आणू. लयच ताण दिला ना आपल्या नोकरदार वर्गाला त्रास देतात, त्यांच्या लेकराला आरक्षण लागतंय. नोकरदार वर्ग जेवढा आपला आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाही, बढत्या होत नाही. आरक्षण पाहिजे असलं त्याला जर बेवाटत असलं तर त्याने घरच्याला सांगायचं अमका अमका चिन्ह आहे बुवा, तिथं गेल्यावर कोणाला काही दिसत नाही, गप्पा गप दाबेव आपण म्हणून दुसऱ्याने मतदान टाकलं असेल मी नाही टाकलं, आणि सगळ्यांना तसंच ढकलायचं एकामेकावर. त्याला म्हणायचं मी तुम्हालाच केलं हो, पण त्यांना नसन केलं, मी रोज तुमच्या संग म्हणायचं. आमच्या बीडकड तिकडं मराठवाड्यात तुमच्या इकडं बी तेच मोजामोजी चालू आहे सध्या. ते नुसते म्हणतात माल तुम्ही इतके जण व्यासपीठावर होतात कसं काय पडवर मी, ते म्हणला मी केलं हो, पण त्यांनी काय माहीत केलं की नव्हतं. नुसते एकामेकावर ढकले देत. ते म्हणते जाऊ दे आता बेरेज लावण्यापेक्षा पडतो आहेच मी, आता कुठं तो आहे नादी लागतो. हीच भूमिका महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीला होणार आहे. पाडायच्या म्हणजे पाडायच्या, सोडायच्या नाही. किती त्रास देतात बघू. आणि एकदा त्याच्या संघारा सगळ्या पाहुण्यांना आपण फोन करून सांगा, सगळ्या मित्राला फोन करून सांगा, आत्तापासून तयारी सुरू ठेवा. जर आपले उभा करायचे ठरले तर शंभर टक्के मराठ्यांनी मतदान करायचं, शंभर टक्के. ज्याला लय भेव वाटतं नेत्याचं त्याने त्याच्याच संग राहा, पण मतदान करायच्या दिवशी जो आपला उमेदवार आहे, मराठ्यांची शान वायाला जाऊ द्या नका, मराठ्यांची शक्ती वाढली पाहिजे. इतका ताकदीनं मतदान करा ना, पुढचा म्हणला पाहिजे इतकी माझ्यासंग गर्दी होती मी पडलोच कसा. बाकीचे आमच्या तिकडे बी पंचवीस पंचवीस वर्ष न पडलेले पडलेत बरं का, पडले का नाही? आणि तुमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्यानी बी बऱ्याच जणांनी मदत घेतली, पण ते आता बदलले, ते बी आता बदललेत, नाही तर त्यांनी सुद्धा मदत घेतलेली. आता त्यांना पक्ष मोठा वाटायला लागला तुमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काही लोकांना, त्यांना गरीब मराठे मोठ्याने वाटायला लागले, त्यांनी उभा केलेले पडू आता विधानसभेला. काय करता मग आता? पण तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात शंभर टक्के सीटा पडलेले दिसते ना. शब्द आहे माझा या सातारा नगरीत. मुंबई नाव का नाही घेतलं तर मुंबई सेटिंग लावणं सुरू आहे आमचं, आमचं तरच असतं. अरे मुंबईत हा बघ, मोगा का पाण्यात नसतो आपण, जिथं ताकद आहे तिथंच बोलावं, बळच कोणाला आव्हान नाही. महाराष्ट्रातून मुंबईत गेलेले कोणत्या कोणत्या मतदारसंघात किती गेलेले हे बघणं चालू आहे आमचं. जर बरंच असलं तर सीट उभा करायचं आणि बरंच नसलं तर निर्णायक ठेवायचं, पाडायला मोकळे. आणि प्रत्येक मतदारसंघात मुंबईचे वीस तीस हजार आपले नमुने गेलेले आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहे. मी जर इकडून पाडा म्हणलं ते तिकडून म्हणतात पाडो, असं जोड जमला देवा. आता मुसलमान मला भेटले ते म्हणतात पाटील एवढी बार पाडो, म्हणलं पाडो तो पाडो, मग जाऊन तीन काय हा नुसती पाडापाडीच. तुम्हाला मुंबईत सुद्धा कार्यक्रम लावलेला दाखवतो, फक्त एक महिना वेळ द्या मला, कारण लोक आतून पेरलेले आपण गेले हुशार आहेत वय. इकडं कार्यक्रम लागला त्यांचा मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात त्यांनी लोड घ्यायचाच नाही. कुणबी मराठे सरळ सांगते, आम्ही कुणबी जरी असलो तरी मराठे, कुणबी म्हणजे शेती करणारे, प्रत्येक मराठा हा शेतकरी. त्यामुळे विदर्भातले बी आता खवळून उठले, ते बी ऐकत नाहीत. आणि असा मतदारसंघ नाही या राज्यात की तिथं पन्नास हजार मराठ्यांचं मतदान नाही. पन्नास हजारात लीड तोडणं सोपं आहे का? आणि मग मी काय सांगितलं आता, आणि मग काय आणतोय आता? पट्टा लावून दबाव आहे. आणि कसा का नो आता लय झालं ते एकदा मुंबईत चक्कर मारून येऊ बा. एक लय झालं ती एक चक्कर मारू, काय करता मग आता नसले ऐकत तर. मराठे सगळे एक झालेत आता. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार नुसते मराठे. ये बर म्हणा कस काय निवडून येत होती. परळी मतदारसंघात एक लाख चौदा हजार नुसते मराठे. आता मला सांगा, हे जे मतदारसंघ आहेत मराठ्यांना त्रास दिलेले, हे पाडायला पाहिजेत का नाही? नाही त्रास देणारा ठीक आहे बाबा, मग ते ओबीसी कसं असताना पण आपल्या विचाराचं असल्यावर हरकत नाही, त्याला निवडून देऊ, कारण मराठी जातीवाद करत नाहीत. पण विरोध करणाऱ्याला ठेवायचं कशाला? आणि असे मतदारसंघ आहेत की तिथे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार मतदान मराठ्यांचं आहे. पन्नास हजारात लीड तो तोडणं सोपं आहे. अरे आमच्या तिकडं एका जिल्ह्यात पाच हजाराची लीड तोडायला इतका पेस पडला होता. सोपं नाही, एवढ्या सोप्या गोष्टी नाही त्या. जातीवाद इतका भोवत असतो, त्यासाठी जातीवादी राहायचं नाही माणसाने. सगळं आरती नाही राहत. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी जर म्हणलं ना त्याला निवडून आणा तरी मराठे पाडणार आहेत. हां, काय म्हणणं आहे तुमचं? इतके बिघडले तिथले मराठे, ते माझ्याकडे येतात. आता काय लक्ष देऊ? तुम्हाला सांगितलं ना मी, मराठ्यांच्या यांनी जरी रॅलीला लोक नाही येऊ दिले, सभेला नाही येऊ दिले पश्चिम महाराष्ट्रात, मराठ्यांच्या हृदयात बसलेलो मी, माझा विचार तुम्ही कधीच काढू शकत नाहीत. मराठे घरी राहतील, पण मी नाव सांगितलेला उमेदवार तुम्हाला कोणत्या पक्षाचा सुद्धा पडलेलाच दिसत, पडलेलाच दिसत. आणि तुम्हाला ते तुमच्या लेकरासाठी पाडायचा आहे, तरच आरक्षण मिळणार नाही, तर आरक्षण मिळत नाही. आपले लोक तिथं गेल्याशिवाय विचाराचे आपल्याला न्याय नाही मिळणार. आज सगळेच फक्त नेते नाहीत. धनगर बांधवांचं आरक्षण इतकं लावून कुणीच धरलं नसेल इतकं मी लावून धरलंय. कोण म्हणणार धनगर बांधव मराठी एक आहे? धनगर बांधव आणि मराठा बांधव कधीच फुटू शकत नाहीत. मुस्लिम बांधव, दलित बांधव गाव खेड्यातला कधीच फुटू शकत नाही. बारा बोलतेदार सुद्धा नाही. अरे बाबा, आम्हाला रोज एकमेकात राहायचंय. हे बघा, काढला विषय म्हणून सांगतो, आत्ताही गावखेड्यात मराठ्यांचं त्यांच्याशिवाय धकत नाही आणि त्यांचंही मराठ्यांशिवाय धकत नाही. आत्ताही आम्हाला दोघाला एकमेकाला गरज लागते. ही का वयाच्या मदतीला हे राहते सागर बंगल्यावर, आम्ही राहतो इथं. अचानक गरज लागली आम्हाला सात आठशे रुपयाची, तर त्याला सात आठशे रुपये मागता येत नाही. तो एवढा मोठा माणूस, त्याच्याकडे जायला म्हण जायचं म्हणलं दीड हजार पोलीस ओलांडून जावं लागतं.
किंवा मराठ्याला जर पाचशे रुपये लागले तर आम्हाला धनगराला नाही तर मुसलमान नाही तर दलिताला मागायचे. किंवा बारा बलुतेदारांना, मुस्लिमांना, धनगरांना पैसे लागले तर त्यांनी मराठ्याला मागायचे किंवा मराठ्यांनी त्यांना मागायचे. आमचं धकतच नाही. चहा प्यायला जरी बसलो तरी आमचं धकत नाही. आम्हाला रोज एकमेकाच्या तोंड बघायला लागते. आमच्या सुखादुखात आम्हाला एकमेकाच्या राहावं लागतं. तुमच्या नादी लागून आमचं भागणार नाही. आणि हे मराठ्यांच्या लक्षात आलं आणि ओबीसींच्याही लक्षात आलं. सगळ्यांचं सध्या एकच म्हणणं आहे, माझ्याकडे लोक येते ती आणि एकोणतीस पर्यंत मला सगळे समीकरण जुळलेले दिसते आणि काळजी करू नका. सातारा राजधानीतून सांगतो मी, सगळ्या जातीचे धर्माचे समीकरण जुळलेले दिसते.